हो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. तर बघा, आम्ही निघालो आहे गावी, म्हणजे माझ्या माहेरी यात्रा आहे. आणखीन जागरणाचा पण कार्यक्रम आहे, म्हणून आम्ही निघालेलो आहे. तर आता पॅकिंग आमचं चालू झालेलं आहे. तर चला मी आता पॅकिंग करत आहे. तर चला तर आपण पॅकिंग करूया. ज्या गोष्टी आपल्याला थोड्या उशिरा लागणार आहेत, म्हणजे आता लगेचच लागणार नाही वर वरती, त्या अशा खालती ठेवून द्यायच्या, कारण की मग पुन्हा आपल्याला जेव्हा बॅग ओपन करायची वेळ येते तेव्हा सगळे कपडे मेसी होतात आणखीन मग सगळा गोंधळ होऊन जातो. तर मी अशा पिशव्यांमध्ये बघा सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत, जसं माझ्या साड्या आहेत, हे यांचा कुर्ता वगैरे आहे, तो आत्ता आम्हाला लागणार नाहीत, म्हणजे आठ दिवसानंतर आम्हाला ह्या गोष्टी लागणार आहेत, म्हणून मी त्या सगळ्यात अशा खाली ठेवलेल्या आहेत. आत्ता सध्या तर लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या अशा वरती ठेवणार आहे. तर हे त्यांचे इस्त्रीचे कपडे वगैरे आहेत ते अशा पिशवीमध्ये मी ठेवलेत, म्हणजे कसं एक पिशवी आपल्याला काढली ना तर हातासरशी सगळी कपडे अशी मिळून जातात आपल्याला. तर सगळ्यात मेन टास्क असतो तो हाच, म्हणजे कपडे पॅकिंग करायचा, कारण की खूप खूप जास्त गोंधळ होऊन जातो. आणि गावाला आपण जाताना एखादीच बॅग किंवा असं वाटतं एखादी बॅग आणि एखादी सॅग असावी बस एवढंच. तर असं करता करता आपल्या कधी दोन बॅगा तीन बॅगा होऊन जातात ना, आपलं आपल्यालाच कळत नाही आणि काय घ्यावं आणि काय ठेवावं हे सुद्धा आपल्याला समजत नाही, म्हणून खूप प्रॉब्लेम होऊन जातो. कारण की हे पण आपल्याला घ्यायचं ते पण घ्यायचं असं आपलं ठरलेलंच असतं आणि की घेईल तेवढं कमीच. तर बघा अशा अशा पद्धतीत मी सगळी कपडे थोडे थोडे करून भरून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. तर बघा हे अशा पद्धतीत आता सगळे बॅग माझी भरून झालेली आहे. तरी अजून काय काय जे सामान लागतं आपल्या डेली वेअरसाठी ते सुद्धा सामान आता बाकी आहे. जसं की आता आपण गावी चाललेलो आहे तर हे सगळ्यात बघा मेन म्हणजे हे मेडिसिन, हे जे लिक्विड आहे, म्हणजे आता उन्हाचा खूप त्रास होतो आणि उन्हाळा वगैरे लागतात म्हणून हे लिक्विड मी घेतलेलं आहे. आणि हे काय आणि ह्या काय औषधं वगैरे आहेत, म्हणजे जे टॅबलेट डोके वगैरे दुखण्याचे, ॲसिडिटीचे वगैरे, हे असे बेसिक मी घेतलेलं आहे. कारण की कसं होतं गावाला या सगळ्या गोष्टी खूप लांब असतात आणि जायला खूप वेळ लागतो, त्यामुळं मी ह्या गोष्टी सगळ्या गावाला जाताना कॅरी करतेच. त्याचबरोबर ह्या ज्या गोष्टी आपल्या लागणार आहेत, ज्या रोजच्या आपल्या डेली यूजमधल्या ज्या महिलांच्या असतात त्या, जसं कंगी वगैरे, जे बेसिक आपल्या मेकअपचं वगैरे जे काय साहित्य आहे ते मी घेतलेलं आहे, बघू शकता इथं सोबत. आणखीन दुसरा असे पाऊच घेतले ना की खूप बरं पडतं, कारण की पाऊचमध्ये सगळ्या गोष्टी एक काढला की सगळ्या गोष्टी आपल्याला मिळून जातात. दुसरं म्हणजे बघा हा एक पाऊच मी केलेला आहे, ह्याच्यामध्ये जे आपली सनस्क्रीन वगैरे मॉइश्चरायझर हे थोडे ठेवलेले आहेत, सेंट आणि डिओ छोटे छोटेच मी पॅक घेतलेले आहेत. आणि ह्या थोडे इयरिंग्स वगैरे सेफ्टी पिन्स हे असं घेतलेलं आहे बघा डब्यामध्ये टाकून, कारण की एक घेतलं काढलं की आपल्याला त्या गोष्टी मिळून जातात, म्हणून असं घेतलेलं खूप बरं असतं. आणखीन एक मी पॅक केलेला आहे, हे बघा हा छोटा अजून एक पाऊच आहे, त्या पाऊचमध्येच मी ठेवलेलं आहे. इथं असा क्लचर वगैरे आहे बघा, बन आहे, छोटे मोठे क्लचर असे मी ठेवलेले आहेत. हा पावडरचा डब्बा आहे इथं घेतलेला आहे बघा. आणखीन छोट्या ह्याच्यामध्ये असे सनग्लास ठेवलेले आहेत, बघू शकता तुम्ही, की जे आपल्याला लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत ना ते एक पाऊच काढला ना तर आपल्याला त्या मिळून जातात, म्हणून हे असे मी ठेवलेले आहे बघू बघा, कारण की ह्याचे पॅक खूप मोठे मोठे आहेत आणखीन मग त्याच्यामुळं काय होतं जागा खूप व्यापली जाते म्हणून. तर हा एक पाऊच आहे, ह्याच्यामध्ये त्यांची दाढी वगैरे बनवायची असते त्याचं सामान आहे. तर रेझर आता मी आणलेलं नाही कारण की तो खराब झाला आहे म्हणून आता घेऊन येईन. ही ट्यूब आहे, ब्रश आहे, मग आता हे मी घेतलेलं आहे बघा एक. आणि मग बाकी काय आपल्याला बेसिक ज्या गोष्टी लागतात आहे त्या मी घेतलेल्या आहेत. तर चला आता ज्या ज्या काय रस्त्याला मज्जा होतील, आम्ही कुठं थांबू काय, हे सगळं तुमच्यासोबत मी शेअर करेन, तर तुम्ही video मध्ये शेवटपर्यंत राहा.
तर बघा बॅग आपली पॅक करून झालेली आहे आणि ही सॅक घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपली रोजची जी कपडे आहेत ते घेतलेले आहेत त्याच्यामध्ये आणि मुलांचा खाऊ पॅक केलेला आहे, पाण्याच्या बॉटल्स वगैरे घेतलेले आहेत. त्यानंतर आता गाडीमध्ये सगळ्या बॅग भरायचं चाललेलं आहे. आता जवळपास हे टायमिंग आहे रात्रीचे एक वाजलेले आहेत आणि बघू शकता रस्ता कसा सामसूम झालेला आहे. बरेचसेच लोक गावाला निघून गेलेत, बहुतेक आम्हीच उशिरा आहे का काय असं आम्हाला वाटतंय. तर आम्ही नेहमी कुठं बाहेर प्रवासाला जातो तेव्हा बघा असा लिंबू आहे ना तो गाडीच्या चाकाखाली असं ठेवतो. नेहमी लक्षात ठेवा, कधीही बाहेर जाताना लिंबू हा नेहमी आपल्या गाडीच्या चाकाखाली ठेवावा. चारही चाकाखाली ठेवलं तरीसुद्धा चालू शकतो किंवा ड्रायव्हरच्या एका समोरच्या चाकाखाली ठेवला तरीसुद्धा चालू शकतो. तर ही सगळी प्रोसेस झाल्यानंतर आता आमची गाडी निघालेली आहे पुढे आणि रस्त्याने आपलं आमचं चाललंच होतं की बघा रस्ता कसा मोकळा आहे एकदम. आणि रात्री उशीर झाल्यामुळं सगळी जी वाहनं वगैरे आहेत, जे ट्रॅव्हल्स वगैरे ते ऑलरेडी गेलेले आहेत आणि रस्ता एकदम खाली खाली आहे. आम्हाला कुठंच अजिबात ट्रॅफिक वगैरे काही लागलं नाही. पुढं जाऊन पण तुम्हाला दिसेलच बघा. आणि असं वाटत होतं की हा रस्ता कधी संपतोय आणि गावी आपण कधी पोचतोय. म्हणजे दुसऱ्याच दिवशी, म्हणजे आम्ही ज्या दिवशी पोचणार आहे सकाळी त्याच दिवशी यात्रा होती आणि आदल्या दिवशी आम्ही रात्रीचं बसलो होतो. ॲक्च्युली आम्हाला अगोदरच जायचं होतं एक दिवस, पण तसं पॉसिबल झालं नाही काय कारणांमुळं आणि आम्ही त्या दिवशी निघालो. तर बघू शकता इथं आता रस्त्याने जाताना सुरुवातीला रोशनी बसली होती पुढे पप्पाच्या बाजूला, कारण की आदल्याच दिवशी माझा पायाचा थोडा प्रॉब्लेम झाला, पाय मुरगळला माझा आणि सूज खूप होते पायाला, त्यामुळे मी पाठीमागंच बसले होते. त्यानंतर मी तिला सांगितलं की तुला कंटाळा किंवा झोप आल्यानंतर तू ये पाठीमागं झोप आणि मग मी पुढे जाऊन बसेन. तर पहिल्यांदा आम्ही इथं बघा कामोठा कळंबोलीला हा जो पेट्रोल पंप आहे सी एन जीचा, तर ते इथं आम्ही सी एन जी भरण्यासाठी तिथं सुरुवातीला आम्ही थांबलो. तर तर तिथे गर्दी असल्याकारणाने आम्ही उतरून थोडंसं बाहेरच्या बाजूला उभं राहिलो, कारण की सी एन जी वगैरे भरताना गाडीमध्ये बसू देत नाहीत, उतरवायला सांगतात बघा. तर जेव्हा आपल्याला सी एन जी वगैरे भरून झाल्यानंतरच गाडीत बसायचं असतं. काय काय ठिकाणी बघा सी एन जी वगैरे भरतानासुद्धा गाडीत म्हणजे बसायला देतात, असं काही नाही. पण नेहमी तुम्हाला सांगते मी की जेव्हा आपल्या सी एन जी किंवा पेट्रोल भरायचं असतं तेव्हा आपण गाडीतून उतरलेलंच चांगलं आहे, कारण कधी कधी गाडीला आगसुद्धा लागते, म्हणजे पेट धरते गाडी. त्यामुळे काय काय ठिकाणी ही काळजी घेतली जाते, काय काय ठिकाणी घेतली जात नाही.
बघा त्यानंतर आम्ही इथं फूड मॉलला थोडंसं थांबलो. म्हटलं कसा की आम्ही निघतानाच थोडं उशिरा निघालेलो आणि झोप डोळ्यावर येऊ नये म्हणून थोडा थोडासा ब्रेक घेत आम्ही असं प्रवास केला. तर इथं आम्ही थांबलो, वॉशरूमला वगैरे जाऊन आलो. त्यानंतर म्हटलं थोडीशी कॉफी किंवा चहा घ्यावा, तर चहा घेतला बघा. तर इथं आल्यानंतर थोडं छान वाटलं, पण थोडं मोकळं मोकळं पण वाटत होतं आणि थंड अशी हवा पण होती. असं वाटत नव्हतं की गरमी वगैरे आहे की चहा घेऊ नये, म्हणून मी चहाच ऑर्डर केला. मी म्हटलं चहाच घेऊया, थोडीशी म्हणजे झोप वगैरे असेल तर ती तीसुद्धा जाईल म्हणून आम्ही दोघांनी चहा घेतला. तर रोशनी काही चहा वगैरे घेत नाही, म्हणजे घरीसुद्धा ती पित नाही चहा. तर तिला म्हटलं थोडासा घे, कारण की तुला थोडा वेळ जर बसायची वेळ आली पप्पांसोबत पुढे गप्पा मारत तर तूसुद्धा थोड्या वेळ जागी राहू शकते म्हणून. तसा चहा घेऊन आम्ही आपलं खाली आलो, चहा वगैरे घेतला आणि मग त्यानंतर आमचा प्रवास चालू. पुढचा काय होणार आहे तो तुम्हाला मी लगेच सांगेन. इथं बघा तिला चहा दिला म्हणून तिचं चाललं की मला कशाला चहा पाहिजे. तर आम्ही दोघांनी असा मस्त चेस करून असा चहासुद्धा पिला आणि पुढचा प्रवास आमचा चालू झाला. त्यानंतर बघू शकता गावाकडं ना खरं सांगायचं तर आपल्याला असं वाटत नाही की खूप अंधार आहे, दिवस लवकर बघा उजळतो. आम्ही पुण्याच्या पुढं आल्यानंतर एकदा आम्ही सी एन जी पुन्हा एकदा आम्ही भरला, कारण की गावा मुंबईवरून गावाला यायचं जेव्हा असतं ना तेव्हा दोन वेळा सी एन जी भरावा लागतो, पेट्रोल असो किंवा नसो, मग आपण गावापर्यंत पोचतो. तर हे टायमिंग आहे बघा सकाळच्या सहाचं आणि बघू शकता तुम्ही कसा मस्त सूर्य उ उगवलेला आहे. असं वाटतही नाही की सहा वाजलेत, असं वाटतं आठ वगैरे वाजलेत. तर येता येता एक मस्त छान असा चमत्कार झाला. तर स्वामींची पुण्यतिथी होती त्याच दिवशी आणि रस्त्याने येतानाच असं एक ब पोस्टर होतं आणि इकडे असं बाण केलेला होता की इकडे स्वामींचं मंदिर आहे. मग आम्ही तिथूनच बघितलं आणि म्हटलं इथं जवळच दाखवते आहे तर आपण जाऊन दर्शन घ्यावं. आणि स्वामींची आणायची पुण्यतिथी होती. तर बघा रस्त्याने आपण चाललेलो म्हणजे हायवेपासून एक दोन ते तीन मिनटाच्या अंतरावरच इथे बघू शकता इतका सुंदर स्वामींचा मठ किंवा मंदिर म्हणू शकता तुम्ही. खूप खूप छान असं मंदिर आहे. त्यांना वाटत होतं की आपल्याला दर्शन होतं का नाही, का नाही सकाळ सकाळची वेळ आहे आणि कुणी गेट वगैरे बंद असतं. तर इथं आल्यानंतर तुम्हाला खरं सांगू, मनात इच्छा असेल तर आपल्याला दर्शनही घडतंच. तिथं आतमध्ये बघा त्या ताई आहेत, त्या त्यांनी लगेच बाहेर आल्या, त्या म्हटल्या तुम्हाला आतमध्ये यायचं आहे का दर्शनासाठी, तर त्यांनी लगेच गेट वगैरे उघडलं. बघू शकता तुम्ही स्वामींचं किती किती सुंदर असा मठ होता. आणि माझ्या मनातल्या ज्या इच्छा होत्या, म्हणजे ज्या दिवशी मी निघाले होते रात्री त्याच दिवशी मला असं वाटत होतं की उद्या पुण्यतिथी आहे आणि मला स्वामींच्या मंदिरात तिथे जायला कुठे मिळेल का नाही, कारण यात्रा पण होती त्याच दिवशी, कसे पाहुणे वगैरे येतात त्या गोंधळामध्ये जायला मिळेल का नाही. तर सकाळ सकाळीच बघा स्वामींचं दर्शन झालं आणि तुम्हीसुद्धा स्वामींचं दर्शन घेऊ शकता. मी स्वामींशी बोलतच होते की जी मनात इच्छा असते ना ती तुम्ही पूर्ण करताच, अशी कोणती इच्छा नाही की तुम्ही बोललोय आणि मनामध्ये आहे आणि तुम्ही ती पूर्ण केलेली नाही. मनापासून जे आपण मागतो ना स्वामींना ते आपल्याला मिळतंच मिळतं. आणि मला मनापासून इच्छा होती की स्वामींचं दर्शन व्हावं स्वामी पुण्यतिथीला, आणि बघा माझं दर्शन झालं. आणि माझं स्वामींशी बोलणं चालूच होतं की कसं स्वामी तुम्ही ओळखता माझ्या मनामध्ये काय आहे आणि तुम्ही कसं लगेच चेंज करून दाखवलं. रस्त्याने जाताना आम्ही तुम्हाला सांगायचं म्हणजे ना पुढं थोडंसं गेलेलो, मी ह्यांना म्हटलं नाही इथं आतमध्ये असावं मंदिर, आपण इथं थोडंसं विचारूया. आणि आम्ही तसंच आलो आणि पुढं आल्यानंतर एक काका मिळाले, त्यांनासुद्धा आम्ही विचारलं, तर त्यांनी सांगितले तसं जवळच आहे, जावा तुम्ही म्हणून. तर आम्ही येऊन बघा इथं आल्यानंतर आम्हाला दर्शन वगैरे झालं, मस्त छान मुजरा वगैरे केला स्वामींना. आणि आपण गाव मुंबईकडं ना थोडं उशिरा वगैरे स्वामींचं मंदिर किंवा कोणत्याही देवाचं उग उघडतं, पण गावाकडं असं नसतं. सकाळी सहाला साडेपाचलाच मंदिर वगैरे उघडली जातात, लोकं दर्शनासाठी येतात. जे कामाधंद्यासाठी बाहेर जाणारी जी लोकं असतात ती सकाळ सकाळीच दर्शन वगैरे घेऊन जातात. हे जे मंदिर स्वामींचं ज्यांनी कुणी बांधलेलं आहे ना, खरंच खूप मस्त आणि सॉलिड आहे. रस्त्यालाच आहे बघा लागून, शेतातली जागा आहे आणि त्या शेतामध्येच त्यांनी असं मंदिर खूप छान असं बांधलेलं आहे. आणि सकाळ सकाळीच बघा जे काय सकाळी आंघोळ करून जे मॉर्निंग वॉकला जे येतात ना काका आजोबा वगैरे, ते सुद्धा बघा मस्त छान असे स्वामींचं दर्शन वगैरे घेऊन जातात. बघू शकता स्वामींचे किती किती छान असे मूर्त्या म्हणजे फोटोज होते तिथे. आणि तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे ना तर तिथे एक माझ्या सासऱ्यांसारखे दिसणारे सुद्धा काका होते, त्यांना बघून माझ्या सासऱ्यांची सुद्धा मला आठवण आली. तर ही जी बिल्डिंग दाखवली ना समोर मी झूम करून, ती तिथे माझ्या पप्पांचे म्हणजे रूम्स आहेत आणि गाळ म्हणजे दुकानाचे सुद्धा गाळे आहेत, म्हणून मी ते तुम्हाला दाखवले. तर ही बघा आमची कोयना माई, ही कोयना नदी आहे. बघू शकता मागे एकदा मी शॉर्ट्स video पण टाकलेला आहे ह्याच्याबद्दल, तर तो सुद्धा तुम्ही बघू शकता. नेहमी अशी खळखळ वाहणारी अशी स्वच्छ पाण्याची अशी ही कोयना नदी आहे. जातानाच आम्हाला आमच्या गावाकडे म्हणजे माहेराकडे लागते. तर आता हा video खूप लाँग असा बनेल म्हणून जो ह्याचा उर्वरित पार्ट आहे, जो यात्रेत वगैरे आम्ही जी काय मज्जा केली वगैरे, तो तुम्हाला पुढच्या video मध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.